आणखीन एक मोठी बातमी समोर येते. बातमी आहे नंदुरबार जिल्ह्यातून. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा शहरामध्ये प्रकाशा रस्त्यानं दुकानांना भीषण आग लागलेली आहे. तर प्रकाशा रस्त्यावरील 8 ते 9 दुकानांना ही भीषण आग लागली आहे. चारचाकी वाहनांचं गॅरेज, मंडप साहित्याचं दुकान, इलेक्ट्रिक दुकान, साऊंड सिस्टीम आणि इतर अनेक दुकानं या आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर बाजूलाच उभा असलेला जो ट्रक आहे तो सुद्धा पेट घेताना स्पष्टपणे पाहायला मिळतोय आणि आग हळूहळू भडकताना पाहायला मिळते. घटनास्थळी शहादा नगरपालिका अग्निशमन दल दाखल झालेलं आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र या भीषण आगीमध्ये मोठा ट्रक देखील जळून खाक झालेला आहे. केवळ एक नव्हे तर इतर लहान मोठी चारचाकी वाहनं देखील या आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याची पाहायला मिळत आहेत. आग नेमकी कशामुळे लागली हे मात्र अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र पाहता पाहता या आगीनं रौद्र रूप धारण केलंय. अधिक माहिती घेऊयात, प्रशांत झवेरी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, कशामुळे आग लागली काही कळू शकलेलं आहे का आणि किती मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे? काही लोक होते का आतमध्ये?
प्रज्ञा, ही साधारण आग 11 वाजल्याच्या दरम्यान लागल्याची समस्या आहे. यात 8 ते 10 दुकानं जी आहेत ते जळून खाक झाले आहेत. मात्र यात जीवितहानी काही झालेली नसल्याचं समोर आले आहे. मात्र आगीला नियंत्रण करण्यासाठी शहादा नगरपालिकेच्या वतीने अग्निशामक बंब जे आहेत ते घटनास्थळी दाखल झाले आहेत. अग्निशामक दल हे शर्थीचे प्रयत्न करत आहेत आग विझवण्यासाठी. मात्र यात अद्यापपर्यंत कुठलीही जीवितहानी झालेली नसल्याचं समोर आले आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र सध्या आपण बघतोय आग प्रचंड मोठ्या प्रमाणात भडकलेली आहे. ही आग विझवण्यासाठी किती अग्निशमन दलाचे बंब दाखल झालेत?
शहादा नगरपालिकेकडनं आता घटनास्थळी 2 अग्निशामक बंबाची जी आहे ते दाखल झाले आहेत आणि नंदुरबार वरनही देखील जे अग्निशामक दल आहे ते देखील लवकरच दाखल होती अशी माहिती जी आहे ती नगरपालिकेच्या वतीने देण्यात येत आहे. प्रज्ञा.
मात्र आग प्रचंड भडकताना आपल्याला पाहायला मिळतेय. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रशांत. मात्र प्रचंड प्रमाणात ही आग लागलेली आहे. 8 ते 9 दुकानं आणि अनेक गाड्या या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या.